सांगली जिल्ह्यातील आटपाडी येथील प्रसिद्ध जत्रा हॉटेलची नवी शाखा आता कल्याणमध्ये देखील सुरू करण्यात आली आहे. काटाई बदलापूर रोडवरील खोणी गावात जत्रा हॉटेलचं उद्घाटन बुधवारी दिमाखात करण्यात आलं. कल्याण डोंबिवली महापालिकेचे माजी नगरसेवक महेश गायकवाड आणि IRS अधिकारी डॉक्टर सचिन मोटे व सोरखादे परिवार यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडलं. या प्रसंगी कल्याण डोंबिवली, अंबरनाथ तसेच सांगलीमधील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी DDSR ग्रुपचे राहुल हजारे, हनुमंत मोटे, वामन कोकरे आणि विठ्ठल घोडगे यांनी उपस्थित मान्यवरांचा सन्मान व सत्कार केला. जत्रा हॉटेलबद्दल माहिती देताना हनुमंत मोटे यांनी सांगितले की, सांगली जिल्ह्यातील आटपाडी येथे जत्रा हॉटेल सुरू करण्यात आले होते. त्यानंतर पनवेलमध्ये 7-12 या नावानं दुसरी शाखा, तर आता खोणी येथे जत्रा हॉटेलची तिसरी शाखा सुरू करण्यात आली आहे. मोटे यांनी हॉटेलच्या वैशिष्ट्याबद्दल बोलताना म्हटले की, घाटमाथ्यावरील मसाल्यांपासून बनवलेले चविष्ट खाद्यपदार्थ हॉटेलमध्ये उपलब्ध असल्याने घाटमाथ्यावरच्या अस्सल चवदार जेवणाचा आस्वाद कल्याण डोंबिवलीकरांना घेता येणार आहे.
आम्ही एक सातारा म्हणजे सातारा सांगली या ठिकाणी म्हणजे आटपाडीमध्ये आम्ही एक छोटंसं जत्रा हॉटेल म्हणून आपण ओपन केलं होतं. तिथे आमचं गावठी बोकड म्हणजे आळणी रानावरचा चारा खाल्लेला, त्याची टेस्ट जरा वेगळीच आहे. तिथे आम्ही रस्सा आणि एक मटण थाळी त्या पद्धतीने आपण भाकरी असं देत होतो तिथे. हीच कॉन्सेप्ट आपल्याला इकडे चांगला चालेल असं आम्हाला वाटलं. या कल्याण डोंबिवली या भागात असं काय हॉटेल नाही, त्या हिशोबाने आम्ही थोडंसं तो कन्सेप्ट घेऊन इकडे आलो. याच्या अगोदर आम्ही पनवेलला सातबारा राहुल सावंतची त्यांची फ्रँचायसी घेतली होती. तिथे आम्ही ते चांगल्या पद्धतीने तिकडे चालू आहे. पण म्हटलं थोडं एक आपलाच गावकडचा आटपाडी माणदेशी भागातलं एक आपलंच एक हॉटेल चालू करूया. या हिशोबाने आम्ही इथे जवळपास 6 महिने आमचं काम चाललं. एक सुसज्ज बैठक व्यवस्था इथं आहे. चांगल्या पद्धतीनं हायजीन मेंटेन होईल अशा पद्धतीने आपण हे हॉटेल केलेलं आहे. किचनचा सेटअप मोठा आहे. लोकांना बसायची सिटिंग व्यवस्था चांगली अरेंजमेंट केलेली आहे. जवळपास 300 लोक वन टाईम आपण इथून जेवून निघू शकतील. थोड्या दिवसात आपलं बारचं पण बियर बार आणि परमिट रूमचं पण आपलं लायसन निघतं आहे. 1 एप्रिलपासून आपण ते पण चालू करतो आहे. तिथे आम्ही घाटमाथ्यावरचा मसाला म्हणजे आमचे गावाकडची त्याची चटणी असेल, बाकी मसाला असेल, घाटमाथ्यावर तिकडे आमच्या ज्या पद्धतीने चुलीवरती भाकरी होत्यात तसंच इथं आम्ही तशी व्यवस्था चुलीवर भाकरी करण्याची केलेली आहे. रस्सा आमचा पातलेत रस्सा बनतो, तो मोठ्या प्रमाणात म्हणजे जत्रेत आमच्या इकडे जत्रा असते, त्या जत्रेत जसा रस्सा बनवतो त्या पद्धतीने इथे आपण चुलीवरती रस्सा बनवणार. आणि त्याच्यामध्ये एक 3 थाळी आम्ही केलेले आहेत. मटन फ्राय थाळी, सुकं मटन थाळी आणि आळणी मटन थाळी, ह्या पद्धतीने आमच्या त्या 3 थाळी असतील. आमचे जत्रा स्पेशल एक थाळी असेल, ह्यामध्ये ह्या तिन्ही पण असतील थाळी आणि तुपातील मटण हे इंद्रायणी राईस, ह्या पद्धतीनं भाकरी ज्वारी बाजरी तांदळाची भाकरी ह्या 3 भाकरी आपण इथं देतो आहे. ही आपली तसं बघायला गेलं तर तिसरी शाखा आहे. पहिले आटपाडीमध्ये आहे, दुसरी जत्रा म्हणून सातबारा म्हणून तिकडे आम्ही पनवेलला केलेलं आहे. तिसरी हे जत्रा शाखा म्हणून इकडे आम्ही कल्याण डोंबिवली ह्या साईडला केलेलं आहे.